तर गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये अंबादास दानवे यांनी सुद्धा ठेका धरलेला आहे. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये ठेका धरला. यावेळेस नोटा सुद्धा उधळल्यात. गणपती विसर्जन मिरवणुकीत नोटा या अंबादास दानवे यांनी उधळल्यात. चारच दिवसांपूर्वी ठाण्यातील आनंद दिघे आश्रमात शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याने पैशांची उधळण केली होती. त्यानंतर आनंद दिघे यांचे पुतणे केदार दिघे यांनीही नाराजी व्यक्त केली होती. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्यांनी निषेध केला होता. मात्र आता नेते अंबादास दानवे यांच्या कार्यकर्त्यांना गणपती विसर्जन मिरवणुकीत पैशांची उधळण केलेली आहे. त्यामुळे आता यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. ही दोन दृश्य आपण पाहतोय. एकीकडे ठाण्यामध्ये आनंद आश्रमामध्ये पैशांची नोटा उधळल्या होत्या, पैशांची उधळण केली होती. यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आक्रमक झाला होता. त्यानंतर मात्र आता संभाजीनगरमध्ये गणपती विसर्जन मिरवणुकीमध्ये ही दृश्य आपण पाहतोय, नोटा उधळल्या गेल्यात. त्यामुळे आता या कार्यकर्त्यांवर काय कारवाई केली जाणार हे बघावं लागेल.